शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. आजचा आपला विषय असणार आहे मिरची पिकावरती येणारा जो काही व्हायरस वगैरे आहे याच्यावरती नियंत्रण जर मिळवायचं असेल तर कशा प्रकारे आपण मिळवलं गेलं पाहिजे, कारण अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये दरवर्षी खूप मोठी त्यामध्ये समस्या झालेली आहे. ह्या व्हायरसमुळे दरवर्षी मिरचीचं आपलं जे काही उत्पन्न कमी होण्याचं मेन कारण म्हणजे की आपल्या मिरची पिकामध्ये येणारा हा त्यामध्ये व्हायरस आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की ह्या झाडावरती सुद्धा त्यामध्ये व्हायरस आलेला आहे. तर व्हायरस कसा ओळखायचा, ज्यावेळेस तुमचे मिरचीचे जे पानं वगैरे असतात ते पानं त्यामध्ये गोळा व्हायला लागतात त्यावेळेस अशा वेळेस आपण समजायचं आहे की आपल्या मिरची पिकावरती त्यामध्ये व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. तर व्हायरस खूप वेगवेगळ्या प्रकारचे त्यामध्ये असतात. याला प्रामुख्याने आपल्या जे काही आहे शेतकऱ्यांच्या भाषेमध्ये चुरडा मुरडा बोललं जातं किंवा त्यामध्ये घुबड्या रोग सुद्धा देखील बोललं जातं. आणि हे एका झाडावरती आलेलं असेल तर याच्यापासून जास्त झाडांवरती हा रोग खूप मोठ्या प्रमाणावरती पसरण्याची त्यामध्ये दाट शक्यता असते. याच्यावरती जर नियंत्रण मिळवायचं असेल तर खास करून Kisan four you app ह्या ॲपवरून आपण virus G आणि Miticide असे दोन प्रोडक्ट त्यामध्ये मागवले आहे. मागच्या वर्षी पण मी शेतकऱ्यांना हे औषधे त्यामध्ये सजेस्ट केले होते, खूप चांगले रिझल्ट त्यामध्ये त्यांना पाहायला मिळाले. याही वर्षी जर तुम्हाला मिरची पिकामध्ये व्हायरसची समस्या दिसत असेल तुम्ही virus G आणि Miticide केटरा कंपनीचे त्यामध्ये औषध आहे, ह्या दोन्हींची जर तुम्ही फवारणी केली तर खूप चांगले त्यामध्ये तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळते. प्रामुख्याने जे virus G आहे मिरची पिकातील येणारा जो काही व्हायरस वगैरे आहे त्यामध्ये लिपकर व्हायरस असेल किंवा येलो मोजॅक व्हायरस असेल किंवा टोबॅको व्हायरस असेल किंवा इतर बाकीच्या पिकांमधले सुद्धा जे काही येणारे व्हायरस वगैरे आहे या व्हायरसला स्टॉप करण्याचं म्हणजे व्हायरसला थांबवून ठेवण्याचं काम हे virus G नावाचं जे औषध आहे हे त्यामध्ये करत असतं. आणि पूर्णपणे शेतकरी मित्रांनो हे जैविक औषध आहे, तर आपल्याला याचाच त्यामध्ये वापर करायचा आहे. एकरी आपल्याला वापरत असताना दीडशे लिटर पाण्यासाठी आपल्याला virus G हे त्यामध्ये शंभर एम एल घ्यायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो एक व्हायरस जीचा एक दुसरा असा फायदा होतो, तुमच्या पिकामध्ये आलेला व्हायरसला तर पूर्णपणे हे स्टॉप करतच, पण त्याचबरोबरीने जर तुमचं पीक फुलधारणे अवस्थेमध्ये असेल तर फुलांची संख्या देखील वाढवतं, तुमचं पीक फुटव्याच्या अवस्थेमध्ये असेल तर फुटवा देखील वाढवतं, तुमचं पीक वाढीच्या अवस्थेमध्ये असेल तर पिकाची वाढ देखील करतं. म्हणजे असे डबल फायदे आपल्याला व्हायरस जीचे त्यामध्ये पाहायला मिळतात, याच्यासाठी आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो हा रोग सगळ्यात जास्त जे पसरवण्याचे जे कीटक काम करत असतात त्यामध्ये थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असेल किंवा लाल कोळी असेल, ह्या रोगांमुळे सगळ्यात जास्त हा जो काही व्हायरस आहे हा व्हायरस बाकीच्या झाडांवरती पसरला जातो. आपल्याला व्हायरस जर कंट्रोल ठेवायचा असेल तर ह्या कीटकांना सुद्धा आपल्याला कंट्रोलमध्ये त्यामध्ये ठेवावं लागेल. याच्यासाठी आपल्याला Miticide याचा त्यामध्ये वापर करायचा आहे. Miticide प्रामुख्याने आपल्या मिरची पिकातील रस शोषणारे कीटक असेल, थ्रिप्स, मावा, तुडतुडे असेल याच्यावरती चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवून देतं. त्याचबरोबरीने लाल कोळीवरती सुद्धा अतिशय चांगले त्यामध्ये काम करतं. याचा आपल्याला वापर करत असताना दीडशे लिटर पाण्यासाठी अडीचशे एम एल त्यामध्ये वापरायचा आहे. अशा प्रकारे हे दोन्ही औषध आपल्याला मिक्स करायचे आहे आणि याची फवारणी आपल्याला मिरची पिकामध्ये घ्यायची आहे. ज्यावेळेस तुमच्या मिरची पिकामध्ये व्हायरस कुठे मुळे दिसेल किंवा जर तुम्ही प्रिव्हेंटिव्ह म्हणून जर वापर केलेला असेल तर अतिशय उत्तम. मिरचीची लागवड केल्यानंतर जर तुम्ही दर महिन्यामधून दोन ते तीन वेळेस जर फवारणी कंटिन्यू जर घेत गेला तर शेवटपर्यंत तुम्हाला मिरची पिकामध्ये व्हायरस पाहायला मिळणार नाही. जास्त प्रमाणामध्ये जर व्हायरस असेल तर अशा वेळेस आठ आठ दिवसाच्या अंतराने दोनदा तुम्ही ह्या दोन्ही औषधांची एकत्र फवारणी त्यामध्ये करा, जेणेकरून तुम्हाला चांगले रिझल्ट पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, हे जे काही औषधं वगैरे असणार आहे, हे औषधं जर तुम्हाला मागवायचे असेल तर Kisan four you app याच्यावरून तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकता किंवा मी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवरती सुद्धा तुम्ही कॉल करून हे औषधं घर बसल्या त्यामध्ये खरेदी करू शकता किंवा बाकीचे सुद्धा वेगवेगळे ऑनलाईन प्लॅटफॉर्म अवेलेबल आहे, तिथून सुद्धा हे औषधे खरेदी करू शकता. या सर्व प्लॅटफॉर्मची लिंक आणि त्यामध्ये खरेदी करण्याचा जो काही नंबर आहे हे सगळं मी डिस्क्रिप्शनमध्ये याची टोटल माहिती दिलेली आहे. तर आपण याचा त्यामध्ये वापर करून बघणार आहोत. ज्या झाडावरती व्हायरस आलेला आहे याच्यावरती आपण याची फवारणी करणार आहोत आणि चार ते पाच दिवसानंतर पुन्हा याचा आपण ऑब्झर्वेशन करणार आहोत की कशा प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळत आहे. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आपण चार दिवसापूर्वी virus G आणि Miticide या दोन्हींची एकत्र त्यामध्ये फवारणी घेतली होती. सुरुवातीला त्यामध्ये कुठे कुठे आपल्याला कोकडा दिसत होता आणि आता सध्या चार दिवसानंतर तुम्ही पाहू शकता की जे काही पानं कोकडलेले वगैरे होते हे त्यामध्ये सरळ व्हायला लागलेले आहे. म्हणजेच आपल्या मिरची पिकामध्ये आलेला जो काही व्हायरस आहे किंवा कोकडा वगैरे आहे हा त्यामध्ये जायला सुरुवात झालेली आहे आणि त्याचबरोबरीने मिरची पिकामध्ये सध्या फुलांची संख्या देखील वाढायला मदत झालेली आहे. अशा प्रकारे खूप छान त्यामध्ये रिझल्ट आपल्याला या दोन्ही औषधांच्या या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तुमच्या शेतामध्ये ही समस्या असेल किंवा इतर पिकांमध्ये देखील व्हायरस सारख्या रोगांची समस्या असेल तर नक्की तुम्ही ह्या औषधांचा वापर करा. धन्यवाद.